विधिमंडळाच्या दुसऱ्या दिवसापासून राज्यपालांच्या अभिभाषणावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अभिभाषणात राज्यपालांनी मांडलेल्या विविध मुद्द्यांची विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मंगळवारी म्हणजे सतरा डिसेंबर रोजी चिरफाड केली. तर बुधवारी कर्जमाफी, सोयाबीन खरेदीच्या मुद्द्याकडे काँग्रेसचे आमदार Vijay Wadettiwar, उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार कैलास पाटील आणि भाजपचे आमदार Babanrao Lonikar यांनी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. राज्यपालांच्या भाषणात शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख का नाही असा सवाल Vijay Wadettiwar यांनी केला. तसंच सरकारची नियत साफ नाही म्हणून कर्जमाफीचा उल्लेख राज्यपालांच्या भाषणात नाही असा आरोपही वडेट्टीवार यांनी केला. ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहे. आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही अध्यक्ष महोदय.